गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर.
गुरुपौर्णिमा करू साजरी आपण या शुभदिनी. हर्ष जाहला आमुच्या मनी ही मानवंदना गुरुचरणी. हर्ष जाहला आमुच्या मनी ही मानवंदना गुरुचरणी.
असते तिथं तिथं गुरु आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात आणि त्यामुळे आपल्याला आत्मविश्वास येतो की मला कुठली अडचण आली की माझे गुरु माझ्या पाठीशी आहेत. स्वामी समर्थ नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या, हे वाक्य आहे की नाही स्वामी समर्थांचं, ते गुरु आहे. जेव्हा आपल्या पाठीमागे सद्गुरूंचा, गुरूंचा आशीर्वाद असतो तेव्हा जीवनामध्ये कोणतंही संकट येऊ दे, त्या संकटाला आपण आनंदाने सामोरे जातो.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा.
हा गळू मी नाही चोखणार हा गळू. मला पण ना हा गळू चोखायला. गुरुजी, गुरुजी, मी हा गळू तोंडाने चोखेल, तो तुम्हाला या त्रासातून मुक्त करेल. ठीक आहे.
बरं का बालमित्रांनो, गळू हा रोग म्हणजे शरीराच्या पेशींमध्ये पू साठून राहिल्याने होणारी एक वेदनादायक स्थिती असते आणि शिष्य कल्याण गुरुजींच्या बाळाचा गळू चोखतो व थोड्याच वेळात गुरुजींचा बाळ बरा होतो.
अरे कल्याणा, तू तोंडाने गळू चोखलास? अरे कल्याणा, तुला घाण नाही वाटलं हा गळू चोखताना? नाही, मला मुळीच घाण वाटली नाही.
मग काय कल्याणा, कसा वाटला तुला हा गळू? आंब्यासारखा गोड वाटला. काय? आंब्यासारखा गोड? खरं तर तो गहू नव्हताच मुळी, तो आंबाच होता. कारण मी तुम्हा सर्वांचे परीक्षा घेण्याचे ठरवले. ह्याच्यावरून असा बोध होतो की जो गुरूंची मनोभावे सेवा करतो तोच त्यांचा खरा शिष्य असतो आणि त्याच्या पाठीशी नेहमी गुरूंचा आणि देवांचा आशीर्वाद असतो. धन्यवाद.
गुरुने दिला ज्ञान.
विवेकानंदचे गुरु श्री रामकृष्ण परमहंस कलकत्त्याजवळ एका आश्रमामध्ये ते राहायचे. त्यांच्याकडे तुमच्यासारखे छोटे छोटे अनेक शिष्य ज्ञान संपादन करण्यासाठी येत होते. रामकृष्ण परमहंस प्रत्येक शिष्याची बारीक चौकशी करत आणि त्याच्या
की आषाढ शुद्ध पौर्णिमेला वेद व्यास यांचा जन्मदिवस म्हणून गुरुपौर्णिमा असं म्हणलेलं आहे. आता सरोदे सरांनी सांगितलं, गुरु आणि पौर्णिमा या दोन शब्दांचा कसा विग्रह होतो पहा. गुरु म्हणजे मार्गदर्शन करणारा, दिशा देणारा, आणि पौर्णिमा म्हणजे प्रकाश. पौर्णिमा म्हणजे प्रकाश. आपल्या अंधकार जीवनाला प्रकाशमय करणारा. कोणत्या रूपानं? ज्ञानाच्या रूपानं.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.